Bharat 24 update, प्रत्येक बातमी आपल्यापर्यंत.
विजय पावलेची मतदान जनजागृती स्टार आयकॉन पदी नियुक्ती. शिराळा प्रतिनिधी. मांगले, तालुका शिराळा गावचा सुपुत्र, रणजी क्रिकेट खेळाडू विजय जयसिंग पावले यांची मतदान जनजागृती अभियानाअंतर्गत शिराळा विधानसभा आयकॉनपदी तहसीलदार कार्यालयामार्फत नियुक्ती करण्यात आली. तहसीलदार सौ श्यामला खोत पाटील मॅडम यांच्या हस्ते विजय पावले यांचा यावेळी सत्कार करण्यात आला. लोकशाही मजबूत बनवण्यासाठी आपण मतदान करणे गरजेचे आहे. मत आपला अधिकार आहे, तशीच आपली जबाबदारी देखील आहे. म्हणून प्रत्येकाने आपला मतदानाचा हक्क प्राधान्याने बजावणे नितांत गरजेचे आहे. लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीत जास्तीत जास्त मतदारांनी मतदानाचा हक्क बजवावा आणि मतदानाची टक्केवारी वाढवण्याच्या दृष्टीने सर्वांनी मतदार जनजागृती करावी, असे आवाहन रणजी क्रिकेट खेळाडू विजय पावले यांनी केले. यावेळी शिराळा नगरपंचायतीचे प्रशासक तथा मुख्य अधिकारी नितीन गाडवे साहेब, शिराळा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सिद्धेश्वर जंगम साहेब, नायब तहसीलदार हसन मुलांनी, वारणा साखर कारखान्याचे संचालक विजय पाटील आबा, पत्रकार दत्तात्रय तडाखे आदी उपस्थित होते.